लूट लूट लूट, महासंक्रांत निमित्त महालूट, फक्त आणि फक्त श्री जनरल अँड गिफ्ट स्टोअर्समध्ये. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री जनरल स्टोअर्स घेऊन आला आहे मकर संक्रांती निमित्त महालूट, ते पण अत्यल्प दरात आणि आकर्षक घर उपयोगी वस्तू. भारतीय संस्कृती म्हणजे सणाचा भांडार आणि त्यातच मकर संक्रांत आलं म्हणजे गोडीचा सण. या गोडीच्या सणाला तिळगुळ बरोबर घर उपयोगी वस्तू लुटण्याची परंपरा ही अनेक वर्षापासून चालत आली आहे. हीच परंपरा जोपासत पिढ्यानपिढ्या जनरल स्टोअर्स व्यवसायाच्या माध्यमातून भारतीय सणाला लागणाऱ्या वस्तूची सेवा देणारी मुरुम शहरातील एकमेव दालन म्हणजे श्री जनरल अँड गिफ्ट स्टोअर्स, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अक्कलकोट रोड, मुरुम. प्रोप्रायटर अनिल मुतकन्ना. संपर्क नव्याण्णव एकवीस एकोणपन्नास बत्तीस बावीस. मकर संक्रांत सणानिमित्त महिला भगिनीसाठी घेऊन आलो आहोत महालूट, ते पण अगदी अत्यल्प दर, म्हणजेच पाच रुपयापासूनच्या स्टील, जर्मन आणि प्लॅस्टिकच्या वस्तू. स्टीलमध्ये चमचा, भातवडी, वाटी, मोठे चमचे, पळी, प्लेट, किसणी, आरती ताट, पंचपाळ, धूपवाटी, स्टील डबे, तांबे, चिमटे. प्लॅस्टिकमध्ये चहा चाळणी, चायना प्लेट, डबे, कुंडे, रवी, टोपले, ट्रे, साबण बॉक्स, छोट्या डबे व रांगोळी डबे, हळदी कुंकू डबे यासह विविध आकर्षक भेटवस्तू लूट होण्यासाठी महालूट दालन आपली वाट पाहत आहे. तर मग येताना मकर संक्रांत निमित्त लागणाऱ्या लूटची वस्तू खरेदी करून महालूट करायला आपणास व आपल्या परिवारास मकर संक्रांत निमित्त गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि महालूटमध्ये सहभागी व्हायला चला.
तिळगुळ घ्या बाई, तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या बाई, तिळगुळ घ्या, गुरु बहिणी संक्रांतीचं तिळगुळ घ्या, गुरु बहिणी संक्रांतीचं तिळगुळ घ्या. गुरु बहिणी संक्रांतीचा तिळगुळ घ्या, गुरु बहिणी संक्रांतीचा तिळगुळ घ्या.